नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि त्याच निमित्त उपवासाला आपण मस्त असा बटाट्याचा चिवडा बनवणार आहोत. जो किसाचा असतो ना, बटाट्याचा किस तयार करून तोच बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे बघा तीन बटाटे घेतलेले आहेत, मोठे मोठे बटाटे आहेत, ते पहिले सोलून घ्यायचे आहेत. सगळे बटाटे पहिले एकदा सोलून घेऊया आपण. हे मध्ये बाकी बघा काळं वगैरे कुठे असेल तर असंच आपण सोल्याच्या ह्याच्याने जर काढून टाकलं ना ते व्यवस्थित निघून जातं. ते कुठेतरी डागाळलेले वगैरे असतात, बाहेरून दिसत नाही पण आतमधून वगैरे असतात. त्याच्यामुळे अशा प्रकारे मी सगळे तिन्ही बटाटे सोलून घेतलेले आहे. एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात पाणी घेतलेलं आहे आणि मोठी जी किसणी असते ना त्याच्यानेच किसायचं आहे आणि ते पण उभे असेच किसायचे, छोटा जो भाग असतो ना निमुळता साईडचा त्याच्याने नाही, उभेच्या उभे असे मस्त हलक्या हाताने किसून घ्यायचे आहे सगळे. त्याचा किस पाण्यातच टाकायचा डायरेक्ट, जेणेकरून तो काळा पडू नये. आता बघा हे मस्त भिजला आहे. आता ह्यातला आपण चांगलं जोपर्यंत पाणी त्याचं निघत नाही ना तोपर्यंत काढायचं, जवळपास तीन ते चार पाण्यांना काढावं लागतं. आता बघा मी दुसऱ्या डब्यामध्ये टाकते पा काढून हे किस सगळा, हा सगळा मग याच्यामधून बटाट्याचा स्टार्च जो असतो ना तो निघून जातो. त्यासाठी आपण दोन चार पाण्यातून चांगलं धुवून घ्यायचं आहे हा किस आणि नंतर मस्त असं निथळायला ठेवायचं आहे. मी आता हे एकातून दुसऱ्यामध्ये ट्रान्सफर करते आणि त्याच्यानंतर पुन्हा हाही धुवून आपण निथळवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी तीन ते चार पाण्यांना काढलेला आहे आणि त्याच्यानंतर डब्यावर चाळणीत एका निथळायला ठेवलेला आहे, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निथळून जाईल. आणि थोडंसं दोन ते तीन मिनिटांनंतर आपण एखाद्या सुती कॉटनच्या कपड्यावर वगैरे आपण थोडासा किस पसरवून ठेवायचा आहे. तोही जास्त ठेवायचा नाही, कारण का बाहेर असाच ठेवला तर तो काळा पडणार. त्यामुळे आपण फक्त पाच एक मिनिटापुरतीच आपण हा किस असा वाळवायला ठेवायचा. थोडासा किस सुट्टा सुट्टा व्हायला पाहिजे, कारण का डायरेक्ट जर ओलाच आपण तळायला घेतला ना तर पाण्याचे छिटे म्हणजे शिंतोडे सगळे, तेलाचे शिंतोडे सगळे उडतात ना अंगावर, त्यासाठी. आणि साईडच्या कपड्याने असंच मी सगळं पुसून घेते. तोपर्यंत मस्त असं कढईत तेल टाकायला ठेवलेलं आहे. तेलही चांगलं कडकडीत गरम करायचं. आता बघा किस मस्त असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे, थोडासा जास्तही नाही करायचा आहे, नाहीतर तो काळा पडेल त्यासाठी. आणि आता मस्त इकडे तेलही आपलं तापलेलं आहे. आता मस्त आता याच्यामध्ये मी थोडंसं एक टाकून बघितलेला व म्हणजे किसाचा जो आपला एक असतो ना लच्छा, तो टाकून बघितला होता, तो साईडला आला मस्त तळून. त्याच्यामुळे नंतर आता सगळं आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, खूपच झालेलं गरम, त्याच्यामुळे आता हा छान असा तळून घ्यायचा. थोडासा वेळ लागतो कारण का आपण ओला ओला टाकतो ना त्याच्यामुळे.
जवळपास पाच एक बॅच वगैरे व्हायला ना पाच ते सात मिनटं लागतात. अशा पद्धतीने बघा मस्त आता क्रिस्पी कुरकुरीत झाला आहे. असाही कळतो आपल्याला क्रिस्पी झाला आहे आणि त्यातलं तेल जे असतं ना बुडबुडे वगैरे यायचे कमी होतात, त्याच्यावरनंही कळतं. आता हे सगळं आपण झाऱ्याने गाळून घ्यायचं आहे, पूर्ण त्यातलं तेल जे आहे ते निथळवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सगळा चुरा तळून घेतलेला आहे, बटाट्याचा सगळा किस. त्याच्यानंतर त्याच्यात टाकायचे आहे शेंगदाणे, त्यामुळे तेही चांगले तळून घ्यायचे आहेत खरपूस होईपर्यंत. जेव्हा ते खरपूस शेंगदाणे होतात ना तेव्हाच खायला त्याची मजा असते. त्याच्यामुळे बघा हे शेंगदाणेही मस्त असे तळून झालेले आहेत. तुम्ही उपवासाला काय करताय आज आषाढी एकादशी निमित्त नक्कीच सांगा कमेंटमध्ये. मस्त आता बघा शेंगदाणे तळून घेतलेले आहेत, तेही निथळून घ्यायचे आणि बटाट्याचा जो किस आहे त्याच्यामध्येच टाकायचे आहेत. मस्त असं आपला घरगुती इथे बटाट्याचा किसाचा जो चिवडा आहे ना, बटाट्याचा चिवडा म्हणा, खूप भारी लागतो टेस्टला. आता ह्याच्यात टाकायचा आहे चवीनुसार मीठ. मस्त असं चमच्याने आपण मिक्स करूया. हलका हाताने मिक्स करायचं, नाहीतर तो किसाचा खूपच चुरा होऊन जाईल. आता हे बघा एवढे मोठा होता तरी त्याच्यातला नंतर तळून तो केवढाच झाला आहे. त्याच्यापेक्षा जर तुमच्या जास्त अजून मोठी वगैरे किसणी असेल तर तसंही वापरू शकता, किंवा पातळ पातळ कापून जरी हे केलं तरीही चालतं. आता हे थोडंसं मी हलवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक चमचा पिठी साखर टाकलेली आहे. थोडंसं म्हणजे माहिती आहे ना त्याचं चव खूप भारी येते, कारण का बाकी तिखटाचं प्रमाण वगैरे आपण काहीच टाकणार नाही आहे, फक्त मीठ टाकलेलं आहे. त्याच्यामुळे जर साखर वगैरे टाकली ना त्याच्यामुळे खूप भारी लागतं ते. आता हे साखर टाकूनही छान मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. छान एकजीव झाला की आपण आता सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता हा सर्व चुरा आपण जो बटाट्याचा किस आहे किंवा बटाट्याचा चिवडा म्हणा उपवासाचा, तो आपण सगळा ट्रान्सफर करून घेणार आहोत. आता लाईटीमुळे थोडंसं आता म्हणजे पावसाळ्याचा सीझन आहे, वातावरणातही थोडंसं हे आहे ना, थंड, कुठे वाटतं थंड आहे, कुठे गरमी होते, प्लस त्याच्यामुळे ला बाहेर पाऊस भरतोय उडतोय, त्याच्यामुळे थोडंसं ह्याच्यामध्ये कलरमध्ये तुम्हाला फरक वाटत असेल, पण झाला खूप भारी होता. आता सगळा ट्रान्सफर करून झाल्यानंतर बघा किती मस्त वाटतं ना, याचा फायनल लुक तुम्हाला दाखवते आता. हा आहे याचा फायनल लुक, किती मस्त वाटतंय ना, पण आणि खायलाही तितकाच टेस्टी झाला होता. तुम्ही नक्की ट्राय करा. मस्त याला ब्राउनिश वगैरे कलर आला होता, थोडासा ब्राउनिश होईपर्यंत मस्त तळून झाला होता. तुम्हीही नक्की अशा पद्धतीने बनवा आणि कसा वाटला नक्कीच सांगा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.